हे सांग पहिला मला, तुझ्या डोळ्यात काय लाज शरम आबरू काय राहिली आहे काय नाही?
का काय झालं? काय मी काय चड्डी घालत नाही, काय कपडे घालत नाही, काय कोणाच्या मुलगीला घेऊन पळून गेलोय?
हे देवा, या खेकड्याला मी काय खाऊन जन्म दिलोय?
मला काय माहीत काय खाऊन मला पैदा केलाय ते, ते तुम्हाला आणि मम्मीला माहीत असणार काय खाऊन पैदा केलाय मला.
बघ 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 शांते, कसा हलकट आणि फाजील झालाय तुझा मुलगा.
हम्म, तुम्हीच बघत बसा मला. हा, तुमचा पोरगा दिवस पण दिवस दिवसवर दिवस किती म्हातारा व्हायला लागलाय, आपणच बघत बसा मला. असं नाही की मुलीवाल्यांना बोलवावं आणि त्यांना पण आपला जरा मुलगा दाखवावं. नाही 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 नाही, बघ बघ शांते, नसता शांतेलाच दाखवा.
अरे खेकड्या, निघ इथून, निघ पटकन. आ काय नाटक लावलंय, नाही तर खालतो बघ पायतान डोक्यातच.
किती वेळा तुम्हाला सांगितलं ह्याला एखाद्या पंचर बिंचरच्या दुकानावर लावा म्हणून, तुम्ही काय ऐकताय माझं? माझं अजिबात कोण ऐकतच नाही या घरात. ए मम्मी, पंचरचं काम लावतेस होय मला? माझ्या बापनं केलंय का कधी पंचरचं काम जे मी करणार?
अरे ये खेकड्या, तू काय तुझा बाप पण करील पंचरचं काम.
होय की मग, मी कुठं नाही म्हणा लागलोय. बाप केलं तर मुलगा पण करणारच की. बाप रिक्षा चालवलं तर मुलगा पण रिक्षा चालवणार, बाप पंचर काढायला लागलाय तर मुलगा पण पंचर काढणार, आणि बाप निकम्मा निठल्ला बोंब मारत फिरला तर मुलगा पण निकम्मा निठल्ला बोंब मारतच फिरणार की.
हे देवा, ह्या खेकड्याच्या तोंडातून असले असले शब्द निघतात ना, ह्याच्यापासून मी तर जिंकू शकत नाही.
अरे खेकड्या, चल पटकन एक काम कर, तू ना रक्षाबंधन या लागलंय, राख्या घेऊन ये. या रक्षाबंधनला राख्या लई विकले जातात, जरा बसून विक, चार पैसे होतील तुझ्याकडं. ए मम्मी, मला हलक्यात घेऊ नकोस, मी राखी विकणार. मी माझ्या बापदादांनी कधी राखी विकली नाही आणि मी राखी विकणार म्हणा.
अरे ये खेकड्या, पहिला माझ्या समोरून तू पळ इथून. तुझं तोंड बघितलं ना माझं डोसकं बिघडतंय. पहिला तुझं तोंड काळा करून माझ्या समोरून पळ इथून.
ओ पप्पा, असं का म्हणा लागलाय मला? हा, मी काय कराय काय मी काय करा लागलोय असं जे तुम्ही मला असं सांगा लागलाय? हा, तुमचं सगळं तरी ऐकतोय की.
अरे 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 खेकड्या, कशाला माझा टोचका खायला लागलायस? पळ इथून पटकर, पळ. कशाला माझं दिमागचं दही भात करा लागलायस?
मैं कुआरा कब तक बैठूं, बैंड मेरा बजवाओ, अरे जैसे भी चलता है चक्कर चलाओ, पापा माझी शादी करवाओ, मम्मी माझा लगीन करवाओ.
कोंबड्याची टांग तुझी, थांब पहिलं तुझं लगीनच लावून देतो.
ऐ ग मम्मी, मम्मी कसला बाप पैदा केली आहेस ग तू ना, माझ्या सगळ्या हड्ड्या मोडून टाकला की ग. ऐ ग, माझा गळा कुठे गेला?
खेकडा कुठला, खेकड्या तोंडाचा घेऊन कधीपासून वक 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 बक बक करत बसलाय. आ पुन्हा माझ्या नादाला लागलास आणि माझ्याबरोबर वाद घातलास तर तुझी असलीच फजिती करून ठेवतो.
मम्मी वाचव मला.
पुन्हा माझ्या नादी लागायचं काम नाही कोणाचं.